ज्योतिष वाग्विलासिनी गौरव पुरस्कार सन्मानपत्र. असे चंदन चंदन सुगंधाचे वरदान, झिजतानाही देते सर्व सुख समाधान. डॉक्टर सौ ज्योती जोशी. ज्योतिष विश्वातील अनोख व्यक्तिमत्व. जगण्याचे बाळकडू पित्याने दिले. व्यवसाय प्रांगणात पतीसोबत अनुभव समृद्धता मिळाली. जीवनातील कर्तव्य पूर्ततेच्या वळणावर ज्योतिषशास्त्राने खुणावलं. ऋषीमुनींच्या मूळ नियमांचं बोट धरून स्वतःचं आभाळ विश्व निर्मिलं. ज्योतिषशास्त्र प्रचार प्रचार प्रसाराचा घेतला वसा घरोघरी. देश परदेशी ते रुजावं म्हणून मोफत ऑनलाईन ज्ञाना ज्ञानदानाचं व्रत स्वीकारलं. शास्त्र नियमांचं सुलभीकरण करून अकरा पुस्तकांच्या वर लिहून सहजगत्या केलं. ध्यास घेतला ज्ञान वितरणाचा. रोजचं यूट्यूबवर भविष्यवाणी सांगण्याचा. रोजचं नवा पाठ शिकवताना चौदा हजार विद्यार्थ्यांनी मान मिळवला शास्त्रप्रेमी होण्याचा. चार लाख मराठी सबस्क्रायबर व अडीच लाख हिंदी सबस्क्रायबर यूट्यूबवर झाली. सिल्वर बटन देऊन दोनदा गौरविलं. ज्ञानदानाची हाक पुस्तकांच्या पानोपानी, मूळ ज्ञान देता देता ओंजळ भरली तृप्तीने. त्यांची ज्ञान देण्या घेण्याची खोली अजमावून बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळाने सन्मानित केलं. विविध कार्यशाळा, अधिवेशन, व्याख्यान, कन्या जन्माचे मोफत पत्रिका देऊन स्वागत या साऱ्याचा हा परिपाक ठरला. कर्तव्याच्या शिखरावर यशाचा झेंडा रोवताना जे जे पद्धतीच्या संशोधनाने लेखणीचा मान उंचावला. कॉपीराईटच्या अधिकारानं ज्ञान चौथरा अलंकृत झाला. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे ज्योतिष अध्ययन करणाऱ्या करिअरच्या समृद्ध दिशा त्यांनी प्रथम प्राप्त करून दिल्या. त्यांच्या मधुर पण स्पष्ट वक्त्या वाणीचा ओघ मनाचा ठाव घेणार आहे. सातत्य, चिकाटी, आत्मविश्वास व अभ्यास हीच त्यांच्या यशगौरी शिखर प्राप्तीची वाट आहे. द्यायचे ते देतच गेले, राहिले द्यायचे बरेच काही. नित्य नव्या कल्पनामधून शास्त्र श्रीमंत समृद्ध करू पाही. ज्योतिषाला क्षितिज दारी उभा असणारा सुवर्णकाल दाखवणाऱ्या आचार्य सौ ज्योती जोशींना म्हणूनच ज्योतिष वाग्विलासिनी हा पुरस्कार मानपत्रातून देऊन मी डॉक्टर चंद्रकला जोशी, माननीय प्राचार्य वेदांग ज्योतिष महाविद्यालय, कवी कुलगुरू कालिदास विश्वविद्यापीठ संलग्न व उपाध्यक्ष ज्योतिषशास्त्र परामानसशास्त्र अकादमी संभाजीनगर या नात्याने सन्मानित करत आहे. आणि आज जे त्यांनी ॲप आणि यू जी सी मान्यता प्राप्त युनिव्हर्सिटी हे तर ह्या ज्योतिषशास्त्रातील क्रांतिकारक पर्व निर्माण केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
श्री गुरुभ्यो नमः. हरिः ॐ. स्वस्ति न इन्द्रो वृद्धशरवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः, सर्वज्ञ शान्तिः, शान्तिरेव शान्तिः, सामा शान्तिरेधि. तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येम शरदाः शतं जीवेम शरदाः शतज्ञ शृणुयाम शरदाः शतं प्रब्रवाम शरदाः शतमदीनाः स्याम शरदाः शतं भूयश्च शरदाः शतात् शतमानं भवति शतायुर्वै पुरुषः शतेन्द्रिय आयुर्वेन्द्रियन्द्वीर्जमात्मन् धत्ते. आयुष्यं वर्चसि यज्ञरायजपोखमोद्भिदम् इदग् हिरण्यं वर्चसवज्जैत्राय विशदाधुमाम् दीर्घायुष ओखदे गणिता जसमै चतवाखनाम्यहम् अतो त्वं दीर्घायुर्भूत्वा शतबलजाभिरोहताद.
रायस्पो हिरण्यं वर्चस्वज्जैत्राय विशतादुमाम दीर्घायुस्त ओखदे गणिता
उच्चादिविदक्षिणावन्दो अस्तूर्जय अश्वदा सहते सूर्येण हिरण्यदा अमृतत्वं भजन्ते वासोदाः सोमप्रतिरन्द आयुः वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्छोभमानं महीयते.
श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्छोभमानं
धान्यं धनं पशुं बहुभक्तिलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः.
संवत्सरं दीर्घमायुः.
त्रीणि शतात्रि सहस्राण्यग्निं त्रिगंशच्च देवा नवचा सपर्जन्न औक्षन् घृतैरस्त्रेणं बर्हिरसमा आदित्य तारण्य साधयन्त.
साठ दिव्यांनी आता ज्योतिताईंना त्यांच्या शिष्यांनी ओवाळलेलं आहे. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. त्याच्या पुढचं वाक्य असं आहे की प्रत्येक अयशस्वी पुरुषामागे दोन स्त्रिया असतात. पण तसंच यशस्वी स्त्रीमागे एक पुरुष असू शकतो हे देखील तुम्ही सगळे जाणता. आणि आज त्या यशस्वी स्त्रीला अनोख्या पद्धतीनं त्यांचे पतिराज ओवाळणार आहेत आणि हा एक आश्चर्याचा धक्का आहे ज्योतिताईंना देखील. पण एवढी सगळी माणसं समोर आहेत म्हणून ते धक्का शांतपणे पचवतायत.
जदा बदनन्दाक्षायना हिरण्यकोशतानीकाय सुमनस्य मानाः तन्म आबध्नामि शतशारदाय युगमाञ्जरदष्टिर्यथा सम्म.
आजच्या संपूर्ण दिवसातला हा एक हायलाइट असू शकतो. ज्योतीने रवीची आरती होत असते, आज रवीने ज्योतीची आरती केलेली आहे. या कुटुंबाची नावं पण पंचमहाभूतातनं आलेली आहेत. ज्योती, आकाश.
स्पर्शः. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. आहा दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः.
प्रद्युम्नाय नमः.
अनिरुद्धाय नमः.
पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः.
नमः.
नारसिंहाय नमः.
अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः.
प्रणवस्य परब्रह्मर्षिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे ॐ नमो भगवते वासुदेवाय.
विनियोगः.
उदकं भ्रामयित्वा ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वाहा ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम.
ॐ महः
श्रीमन्महागणाधिपतये नमः.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मी नारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. माता पितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तु. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. निर्विघ्नमस्तु. तिथिर्विष्णु सदा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणग्रह विजय जन विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये. गणपतीचं मनामध्ये स्मरण करा. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.
ॐ
इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे पदं समूढमस्य पाग्गसुरे स्वाहा. महाविष्णवे नमः. सकलोपचारार्थे सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. तुलसीदलपत्राणि समर्पयामि. नमस्करोमि. ॐ भूर्भुवः स्वाहा ईशानाय नमः.
ईशानम् आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा शशिने नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा मरुताय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा रुद्राय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा सूर्याय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा विश्वकर्मणे नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा गुरवे नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा अंगिरोग्निभ्यो नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा प्रजापतये नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा धात्र्यै नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा पर्जन्य शंभुभ्यां नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा पितृभ्यो नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा सौम्याय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा धर्माय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा अमरराजाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा अश्विभ्यः नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा जलेशाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा मित्रावरुणाभ्यां नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा मरुद्गणेभ्यो नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा धनेशाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा गंधर्वाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा वरुणाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा विष्णवे नमः.
आवाहयामि स्थापयामि.
पूजयामि तुलास्थितदेवतेभ्यो नमः.
नमः.
उपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सं मनो ज्योतिर्जुगधामाज्यस्य बृहस्पतिर्यज्ञमिमन्दनोत्वरिष्ठं यज्ञगो समिमं दधातु इह मादयन्तामो प्रतिष्ठ
उपचारार्थे क्षतपुष्पैः संपूज्य विश्वे देवास इह मादयन्तामो प्रतिष्ठ. तुलास्थित देवतेभ्यो नमः.
भ्यो नमः. पूर्वकं नमस्कारोमि.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. या ठिकाणी तुलादान करत असताना विविध प्रकारच्या तुला असतात. तसंच हे जे तराजू आहे याच्यामध्ये चोवीस प्रकारच्या देवता असतात. त्या देवतेंची आपण स्थापना केली. याची जी मुख्य देवता ते आहे महाविष्णू, म्हणून आपण गोपाल कृष्णाची या ठिकाणी पूजा केलेली आहे. ग्रंथ म्हणजे जे काही ग्रंथ आणलेले आहेत त्या ग्रंथाची सुद्धा आपण या ठिकाणी पूजा करून या ठिकाणी तुला करणार आहोत. जेवढं आपलं वजन असतं तेवढ्या वजनाची वस्तू ठेवलेली असते. काही वेळेला धान्य तुला असते, ग्रंथ तुला असते, सुवर्ण तुला असते, रौप्य तुला असते, विविध प्रकारच्या तुला असतात. माणसाचं आयुष्य, आयुमर्यादा ही माणसांना एकशे वीस वर्षाची सांगितलेली आहे. तर साठ वर्ष हे परिपूर्ण ज्यावेळेस होतात त्याला आपण लौकिक भाषेमध्ये साठी शांती असं म्हणतो. त्याला संस्कृतमध्ये उग्ररथ शांती असं म्हणतात. हा जो उग्ररथ आहे याचा अर्ध आयुष्य झालेलं आहे आणि अर्ध आयुष्य उर्वरित जे आहे हे आम्हाला आतापर्यंत जसं चांगलं गेलेलं आहे तसंच चांगलं जावं. वयोवस्थापित शांती प्रयोग असं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक पाच वर्षांनी शांती सांगितलेली आहे. उग्ररथी शांती आहे, भीमरथी शांती आहे, ऐंद्री शांती आहे, एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर सहस्रचंद्र दर्शन शांती आहे, अशा नानाविध प्रकारच्या शांती आहेत. तसंच आज आपण मॅडमची ग्रंथतुला आणि शांतीचाच प्रकार असा हा करत आहोत.
या महोत्सवाचे शिल्पकार असं पाठीमागच्या बॅनरवरती लिहिलेलं आहे, तुम्ही पाहत असाल तर या तुलेच्या बरोबर पाठीमागे आहे. आणि ज्योतिताईंनी आपल्या विद्यार्थ्यांना महोत्सवाचे शिल्पकार म्हणणं ही किती मोठी गोष्ट आहे. हे साठ समर्पित विद्यार्थी आता त्यांची ही तुला पुस्तक रूपाने करण्यास सुरुवात करतील, प्रारंभ करतील. मी त्यांची नावं घेतोय एक फक्त त्यांची याच्यातली उल्लेखनीय उपस्थिती म्हणून. ज्या क्रमाने नावं घेतोय त्या क्रमाचा आणि पुस्तक दान करण्याचा काही संबंध नाहीये. या तुलेमध्ये आता ही मंडळी साठ विद्यार्थी एकंदरीत त्यांच्या हातात पाच पाच पुस्तकं आहेत, ती या तुलेमध्ये ठेवून ज्या तुलेमध्ये पुस्तकं असतील ती तुला हळूहळू खालती जाईल. आणखीन मग दोन्ही तुला जेव्हा मॅच होतील तेव्हा तेवढी पुस्तकं उपस्थितांमध्ये दान करण्यात येतील अशी संकल्पना आहे. मी विद्यार्थ्यांची नावं घेतो, पुन्हा सांगतो, ज्या क्रमानं पुस्तकं ठेवली जातील त्यांची आणि मी घेत असलेल्या नावांचा अर्थार्थी काही संबंध नाही. एकंदर साठ नावं इथे घेतली जातील जी साठ विद्यार्थी आहेत. सौ सविता पाचांगे, सौ दीपाली कुलकर्णी, सौ अनिता माळवे, श्री बालकृष्ण घोरपडे, सौ जयश्री फडतरे, सौ सविता पाचांगे. सगळ्यांनी लाईन नाही आहे का नाही, कारण मी नावं घेतोय त्या त्या पद्धतीने येण्यात गोंधळ होईल विनाकारणचा. बरं ठीक आहे, मी नावं घेतो त्या क्रमाने या. सौ सविता पाचांगे, सौ दीपाली कुलकर्णी, सौ अनिता माळवे, श्री बाळकृष्ण घोरपडे, सौ जयश्री फडतरे, सौ आरती कावरे, श्री नागेश शेखदार, श्री विकास पुराणिक, सौ अर्चना घाडी, श्री प्रल्हाद शिलवंत, सौ अनिता जाधव. सगळ्यात मोठं नाव सौ श्वेता बोकील, म्हणजे स्वागताध्यक्ष आहेत म्हणून म्हटलं. श्री संदीप सवाई, श्री राहुल कोठेकर, श्री शैलेश पुरोहित, सौ गौरी पोळ, सौ प्रज्ञा मोरे, सौ वैशाली नरोडे, सौ राजश्री जंगम, सौ दीपश्री जोशी. ते आपल्याला मॅथ्समध्ये असतं ना, आपण कॉमन गोष्टी कंसाच्या बाहेर काढतो, तसं मला सौ कॉमन काढून बाहेर एकदाच बोलावं असं वाटतंय.
श्री रमेश जोशी, श्री अरुण पोहाणे, श्री सौरभ गुरव, सौ निलिमा बाऊस्कर, सौ लता एंबडवार, सौ निर्मला रायबोले, श्री मोरेश्वर मराठे, सौ दीपश्री जोशी. कोणी राहिलंय का? श्री नरेंद्र सहस्रबुद्धे सर आणि अभिजित प्रतिष्ठान, सौ श्वेता बोकील, श्री संदीप सवाई, श्री राहुल कोठेकर, श्री शैलेश पुरोहित, सौ गौरी पोळ, सौ प्रज्ञा मोरे, सौ वैशाली नरोडे, सौ राजश्री जंगम, सौ दीपश्री जोशी, श्री मुनेश्वर मराठे, सौ निर्मला रायबोले. एक मिनिट, एक मिनिट, झाली तुला पूर्ण? एक पुस्तक मला पण ठेवायचं आहे. आपण ज्योतिताईंना सगळेजण पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष असे ओळखतो आणि त्यांचं एकंदर कार्य पाहून आपल्याला असं म्हणावं असं वाटतं की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्माते संगोस्तव कर्मणी. आणि म्हणून त्यांच्या या कार्याच्या सन्मानार्थ मी एक कदाचित या सेटमध्ये बसणार नाही, कदाचित विषयांतर होईल, मी एक भगवद्गीतेचं पुस्तक याच्यात ठेवतो आहे. ही ग्रंथतुला आहे. आपण सोबत एक प्रार्थना म्हणूया. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रामृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेष
जाड्यापहा. सरस्वती माता की जय. जय ज्योतिष.